नमस्कार. शेतकरी हवामान अंदाज तसेच कांदाविषयक माहिती तसेच केसर आंब्याविषयक माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आपण आपल्या आंब्याला उद्या फवारणार आहोत, कारण सध्या ढगाळ वातावरण आहे आणि आंब्याची सेटिंग झाली, चांगल्यापैकी आंब्याची सेटिंग झाली. आपण मागे दोन व्हिडिओमध्ये टाकलेले, आपण औषध फवारलं होतं. ते औषध टाटाचं कॉन्टॉप, कॅम्प्युटर सुपर आणि दाबोली, तसेच 05234 एक विद्राव्य खत टाकलं होतं. आणि आता आपल्याला हीच औषधं घ्यायची ते, परत त्यात एक टॉनिक घ्यायचं आहे, रिच टीम म्हणून एक आहे टॉनिक. मालाची गळ होऊ नये, माल पिवळा पडू नये आणि झाडावर बुरशी होऊ नये. माल पिवळा पडण्याचं कारण बी काय राहतंय, झाडावर बुरशी येते आणि त्या बुरशीमुळेच आंब्याचा बारीक छोटे छोटे आंबे हे पडले जातात. तरी आपण शेतकरी मित्र पाहू शकता की आपल्या आंब्याला ह्या आत्ताच्या एक तर आपण फवारणी फक्त तोर निघण्यासाठी घेतली होती आणि दुसऱ्या दोन फवारण्या घेतलेल्या आंब्याचा तोर गळू नये म्हणून, जो भुरी रोग आलेला होता तो कंट्रोल व्हावा म्हणून घेतला होता. तर शेतकरी मित्र, इतक्या छानपैकी हा रिझल्ट आला आहे, एकदम असा कंट्रोल झाला आहे. तुम्ही शेतकरी मित्र आपण पाहू शकता. हा बघा, पाहे आपण दोन ज्या फवारण्या घेतल्या होत्या त्या फवारण्याचा इतका रिझल्ट आहे. पहा, हा बघा, हे कसे आंबे सेट झाले ते पहा. हा बघा, पहा शेतकरी मित्र, इतके जर आंबे लागले तर ही फंटी राहणार देखील नाही. यातले आंबे काय गळणार तर आहेतच, पण गळालेच पाहिजे ते. तर आपण हे पाहू शकता शेतकरी मित्र, हा बघा, ह्या फंटीला पहा, ही एकच तवराची फंटी, त्याला 3 आणि 3 6, 7, हा बघा, हे पहा, 8, 9, 10 आणि इकडं काय असेल तर सरासरी नुसते एकच फंटी 10. हा इकडे एक आहे बघा शेतकरी मित्र, 10 आणि इकडले 5, असे मिळून 15 आंबे सेट झाले ते. किती? 15. ते बी हा बघा, हे पाहा शेतकरी मित्र, ह्या आकाराचे, ह्या आकाराचे असे एका तवराला 15 आंबे सेट झाले ते. हे खूप आंबे झाले 15 आंबे म्हणजे. तरी शेतकरी मित्र, आपल्यासाठी त्यासाठी आपल्याला आता त्यातले काय आंबे गळायला तर पाहिजेतच, पण तरी पण आंबा गळू नये ह्यासाठी आपल्याला आता उद्याच्याला फवारणी घ्यायची. ती रिस्टीम म्हणून आहे, रिस्टीम हे टॉनिक आहे, फळगळ होऊ नये आणि आंब्याच्या देठामध्ये क्षमता चांगली चांगली यावा, तसेच बोरीचा कंट्रोल होण्यासाठी आपल्याला टाटाचं कॉन्टॅक्ट घ्यायचे आणि कम्प्युटर सुपर ही आहे ती, त्याच्यावर तुडतुडे काय जे असतील तर त्यासाठी टाटाचं आपले सॉरी.
बाहेरचं कॉम्प्युटर सुपर घ्यायचे आणि झिरो विद्राव्य खत 05234 नसता 13-40-13, आता ह्यावेळेस 13-40-13 खत टाकायचे. त्यामुळं काय होईल, हे नत्राचं प्रमाण जर कमी असेल तर त्यामुळं आंबा गळ गळ होऊ शकते. आणि बोराने घ्यायचे शेतकरी मित्र ह्यावेळेस. बोरान घेतल्यानंतर काय होईल, आंब्याची गळ देखील होणार नाही. त्याला चांगल्यापैकी आंबा गळ न होण्यास थांबविण्यासाठी का बोरान देखील कारणीभूत असते. हा पहा शेतकरी मित्र, हे असे बघा, हे असे पिवळा आंबा पडून, हे असा पिवळा आंबा पडून असा गळून जाऊ शकतो. त्यासाठी आपल्याला आता ताबडतोब ही फवारणी काय घ्यायची, आता सध्या ढगाळ वातावरण आहे आणि ढगाळ वातावरणातूनच भुरी रोग येतो. त्यामुळे शेतकरी मित्र आपल्याला आवश्यक आहे आणि काळजीने प्रत्येक शेतकऱ्याने काळजीने, ज्याकडे आंबा बाग असेल त्यांनी काळजीने ढगाळ वातावरणामध्ये ही फवारणी घ्यावी. परंतु शेतकरी मित्र आपण कीटकनाशक वापरू नका. आता आपल्या आंब्याच्या तवरावर काय आळ्या नसतात आणि जरी लहान सहान जरी आळी असली तरी कॉम्प्युटर सुपरनी आणि आपण जे टॉनिक वगैरे टाकतो त्यांनी ती आळी कंट्रोल होऊ शकते. पहा एकदम सुपर माल लागला शेतकरी मित्र. हा बघा पहा, हे हा बघा, हे एकदम सुपर माल लागला. हा बघा, हे पाहू शकता. चांगला हरभऱ्यापेक्षा मोठा झालाय, काय हरभऱ्यानी काय ज्वाऱ्यानी. पहा शेतकरी मित्र, हे एकच झाड नाही, असे तर प्रत्येक झाडाला लागलाय. पण तोवर माग पुढे झालेल्यामुळं काय आहे, काही बारीक आंबे सेटिंग हा का, तर आपण हे पाहू शकता शेतकरी मित्र. तर हे बारीक सेटिंग आहे. तर हा बघा पाही, हा बघा कशी सेटिंग आहे. हिरवे जे आंबे दिसतेत ना, हा बघा हिरवे, हे पूर्ण सेट झालेले आंबे आहेत. हा का पहा, हा का हे सेट झालेले आंबे आहेत. त्यासाठी आपल्याला फवारणी ही उद्या ताबडतोब घेणे आवश्यक आहे. हा का आपण पाहू शकता शेतकरी मित्र ह्या तवराला. हा का हे पहा, जे एवढा हिरवा आंबा दिसतोय का ते पूर्ण सेट झालेला माल आहे. हा का हे पहा, सेट झालेला माल आहे. त्यासाठी शेतकरी मित्र आपल्याला आपल्याला ताबडतोब आता हा बघा हे पहा कसा आहे, जेवढे हिरवे आंबे दिसते तेवढे सेट झाले. आणि हे आंबे पिवळे पडून गळू नयेत, पिवळा माल होऊन गळू नये. पिवळा माल कशामुळे होतो, कारण बुरी बुरी या रोगामुळे होतो. हा बघा आपण पाहू शकता शेतकरी मित्र, असे बरेच झाड आहेत, प्रत्येक झाडाला असा माल सेटिंग झालाय. हा बघा आपण पाहू शकता इकडे, हे पहा. तुम्हाला वाटेल की एकच झाड दाखवलं, काही शेतकरी मित्राला वाटतं एकच झाड तुम्ही दाखवलं. हा काय पहा, हा बघा हे बारीक हे माल आता सेट व्हायला लागलाय. पण तुम्हाला दिसतोय की हा काय हिरवा जो कलर आहे तो माल सेटिंग झालेला. हा बघा जो आंब्याचा हिरवा कलर आहे तो सेटिंग झालेला माल आहे. हा बघा हे इकडे बघा आता, हा काय आता हे खूप बारीक आहे इथं. हा बघा हे बारीक आहे, अजून माल सेट व्हायला लागलाय, तरी पण तुम्हाला कोशिश करून दाखवतो. हा का पाही एकदम झूम करून दाखवतो, एकदम असा माल चांगल्यापैकी माल सेट व्हायला लागला. हा का आपण पाहू शकता शेतकरी मित्र. हा का.
आणि शेतकरी मित्र, फवारणी आपण सध्या ढगाळ वातावरण आहे एक दोन दिवस तरी आपण ताबडतोब हे फवारणी करून घ्या, म्हणजे आपली फुलगळ होणार नाही, तसेच आंबागळ होणार नाही. पाय आपण नवतीमधून काही नवतीमधून तोर निघलेला, पण शेतकरी मित्र आता नवतीमधून तोर निघणं कमी झालंय आणि झाडाला आता नवती निघायला लागली. हा का पहा, हा पहा शेतकरी मित्र, हा का इकडलं झाड हे. आणि ह्याला हे देखील आपण पाहू शकता शेतकरी मित्र, कशापैकी हा का आंबा सेट झाला ती. हा का पहा, जेवढे हिरवे आंबे दिसत का तेवढा माल सेट झालेला माल आहे. हा का हे आपण पाहू शकतो शेतकरी मित्र, हे इतका इतका माल जो हिरवा जेवढे हिरवे दिसते तेवढा पूर्ण माल सेट झालाय. म्हणजे खूप एका फांटीला 20-25 पण इतका माल धरणं जरा योग्य वाटणार नाही शेतकरी मित्र. आपण एवढं धरणार नाहीत, आपण बघू नंतर किती राहतो माल, त्या मालाच्या आकाराने आपण आंबा ठेवणार आहे. तर शेतकरी मित्र, अशीच ताजी अपडेट पाहण्यासाठी आंब्याविषयी आपल्या चॅनल शेतकरी मित्रांनो सबस्क्राईब आणि लाईक करा. आणि पाहू शकता पहा. तर शेतकरी मित्रांनो, आपण जो आपला रिझल्ट आलाय तुम्हाला तो तुमच्यासमोर मांडला आहे आणि एकदम जो सत्य आहे तोच मांडला आहे. त्यामुळं आपल्याला जर आपली माहिती योग्य जर वाटली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. व्हिडिओ दुसऱ्या आंबेवाल्या शेतकऱ्यांपर्यंत फॉरवर्ड करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.